Daund vidhansabha मतदारसंघातील भाजपाचे आमदार rahul kul यांची विजयी वाटचाल सुरू होती. या विजयाचा जल्लोष साजरा करताना daund तालुक्यातील गार येथील आमदार rahul kul यांच्या कार्यकर्त्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. अंकुश उर्फ बाळासाहेब रामराव भोसले, वयवर्ष बासष्ट, राहणार गार, तालुका daund यांचा शनिवार दिनांक तेवीस रोजी हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं मृत्यू झाल्याची घटना घडली. याबाबत मिळालेली प्राथमिक माहिती अशी की विधानसभा मतदारसंघाचा मतमोजणी सुरू असताना भाजपचे उमेदवार rahul kul हे मतमोजणीत आघाडीवर होते. त्यामुळे तालुक्यातील कुल समर्थक हे daund शहरातील शासकीय गोदामनगर मोरी या ठिकाणी विजयाचा जल्लोष करण्यासाठी दाखल झाले होते. यावेळी गार येथील अंकुश उर्फ बाळासाहेब भोसले हे आमदार कुल यांच्या विजयाचा जल्लोष करत असताना अचानक त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांना तातडीनं daund येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र त्यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे गार परिसरात शोककळा पसरली आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या एएम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.